काय झालं? दात राजूचा दात पडला. बघू दे, म्हातारा झाला राजू. नाही घालायचं, जा गुळणा करून ये, जा गुळणा करून ये. आता दाताचं काय करायचं? अरे काय सांगते बोल.
खालचा दात पडला तो विटा खाली ठेवायचा ना, वरचा दात पडला तो पत्र्यावर टाकायचा.
का बरं? खालचा का विटे खाली आणि वरचा का पत्र्यावर?
मॅडम, माझा पण हा पडलेला, तरी पण मी खालतीच टाकलेला.
नाही नाही, पण का म्हणजे असं करायचं परी?
होय होय, माझ्या पण.
परी असं काय करतात ग?
ती भाग्यश्री आहे ती.
हा.
ती सांग सांग आम्ही ना खालचा दात पडेल तर सांग आम्ही ना ठेवेल ना रातचे.
हा.
ते सांग मग आलो ना तेव्हा सांग पैसे होत.
पैसे होतात दाताचे? दाताचे पैसे होतात?
हो.
बापरे.
ना दगड पण मॅडम होतात.
दगड पण होतात?
हो.
हो.
आणि माझा पण दगड चलवा.
मुलं खातात. बारकी पोरं खातात असं.
काय करतात?
मग बारकी पोरं खात माती.
माती खातात?
हा.
कशाची?
मॅडम ना कृष्णा.
खालची.
दा दगड झाल्यावर का? माती का खातात?
नशेवर.
आवडते त्यांना?
बारकी येत पोरात आयुष्य ना त्या बारकी पोटाशी पोरा येत तेव्हा.
आ? काय?
आयुष्य पोटाशी ना बारकी पोरा येत ना तेव्हा ना ती मोठी जरा झाली ना तेव्हा ती माती खातात.
हा. हा. मोठी झाल्यावर?
नाही, जरा करतच होतात ना हे तेव्हा माती खातात.
मग? हा हा. माती खातात का बरं?
आमच्या घरच्या बाल्याकडचा ना बाया आहे ना त्या बारी खातात तेव्हा माती खात होता.
पण का खातात माती? तुम्ही पण खाल्ली?
मॅडम कृष्णा खातो.
हा?
कृष्णा खातो.
पण का तेच विचारते, माती खातात तर रागवत नाही आई त्यांना?
सांगू?
श्रीकृष्ण खायचा माती?
नाही,
हो.
मग?
गिरीश गिरीशना ना बारका होता तेव्हा ना.
बाळा पण.
कोणाचा कृष्ण?
अगं आम्ही फोनात नांगेल फोनात नांगेल.
हा? मग श्रीकृष्ण का?
नाही,
मग?
मॅडम कृष्णा.
कृष्णा. तुम्ही दाखवलेलं ते कृष्णा.
कृष्ण हा ना, मग श्रीकृष्णच ना.
हा, तो बारका होता तेव्हा माती खात होता. त्याच्या मोठ्या दादांना खायाने राहत होता.
हा.
मग चला करून आईचे जेवण नेलं ना त्याच्या त्याच्या तोंडात काय काय गर होत.
आई
ग्रह होते तोंडामध्ये.
हो.
आ करायला सांगितलं तेव्हा तर माती नव्हती.
हो.
मग माझी मम्मी
ग्रह दिसले आईला मग तोंडामध्ये.
ना मग आई आई ना त्याची बेहोश पडली.
काय केलं? बेहोश पडून गेली आई.
ना मग पाणी शेत पडलं तेव्हा.
हो.
मग पाणी शिपडलं आणि मग काय झालं?
हो. उठली.
आणि मग काय केलं?
मग पप्पा बाळा त्याला कृष्णाला उचलून घेतला.
उचलून घेतलं त्याला पप्पानी कृष्णाला.
हे
आणि मग पुढचं नाही माहित.
मॅडम, ते एक आंबोवाले येते ना, ते तो कृष्ण हातात घेते ना, ते सोन्याचे तसे बनत.
हा, सोन्याचं बनतं कृष्णाने हातात घेतल्यावर.
हो.
जादू आहे का काय हातामध्ये कृष्णाच्या? तुम्ही कुठे बघितलं?
आम्ही
टीव्हीत मॅडम, टीव्हीत.
टीव्हीत बघितलं. ह्या टीव्ही मध्ये मीच दाखवलेलं तुमच्या लक्षात आहे?
तुम्ही दाखवलेलं. हो.
बापा, आम्ही तर विसरून गेले, तुमच्या बरं लक्षात राहिलं.
मॅडम, पहिलीला पण जाते. एवढा मोठा साप ना, तो पण मी हे करतो.
सापाला पण
मोठा झाला का असा फासतो.
हो, साहेब फासतो.
कृष्णाने.
हो मॅडम, लोक येतात.
बाप रे, लोक येतात, घाबरतात लोक.
हो मॅडम, लोक.
मॅडम, फार मोठा होता.
फार मोठा होता.
ना त्याचे मित्र गेले ना, ते सापाच्या आत तो होता ना, तसा तो सापनी बनून होता, तो तसाच होता. तर त्यात त्याच्या तोंडात गेला ना, ते त्याचे मोठं तोंड करून ठेवेल ना, तर त्यात गेला ना किरी कृष्णाचे मित्र. तर मग आता कृष्णाने त्याला मा कृष्णाला माहीत साप आहे तो. तर मग सांगू, त्याला हाक मारली तर ते येत नाही. तो बैल होता त्यांच्या घरी गेला ना. मग सांगू त्या
बैल का गाय?
मॅडम, त्याचे डोळे असे उघडले.
गाय न गाय न.
बैल का गाय होती?
मग सांगू, त्याचे डोळे उघडले सापाचे.
कोणाचे?
काय ते आख भियाले. मग तिथे पाणी होते, फार मोठा साप होता तो.
आणि त्यांच्या तोंडात मित्र होते का कृष्णाचे?
हो.
सापाच्या तोंडात
हो, सापाचे.
पचे.
सापाचे मित्र,
नाही,
नाही, कृष्णाचे.
मॅडम, सापाचे हो
सापाच्या तोंडात
हो.
गेले.
कृष्णाचे मित्र होते. हा, मग पुढे काय झालं?
न मग कृष्णा धावत गेला त्या
हे कृष्णा कृष्णा धावत धावत गेला.
एक एक जण बोला, मला काय कळेल का सगळे बोलले तर?
मग कृष्णा धावत गेला आणि तसं सरपतच सरपतच गेले
कोण?
कृष्णा लागला तो मासा.
कृष्णाचे मित्र. उठायला लागला तर ते आहे
जातात मॅडम.
उठायला लागला ना, तर तो कृष्ण पळत पळत
हम्म.
साप हे साप हिलायला लागला ना, तर कृष्ण प लोळत जसा गेला.
हा, मग काय झालं पुढे?
मला सांगू, त्याचे मित्र दिसले
हा, कोणाचे?
कृष्णाचे.
कुठे दिसले?
सापा सापाच्या तोंडात.
हा, मग काय केलं?
मला सांगू, त्याला त्याची तोंडाची निघून ना, तर त्याचं त्याचा बर्ड असं ना, त्या त्याचा बर्ड असं ना, तो हा कृष्णाने फासला ना, मग माणसाने.
काय असतं? बरड्या. जबडा का बरडा? जबडा ना, असा ना तोंडाचा जबडा.
हो हो.
हा.
मग आता इकडून मग आता हे कृष्णाने
मॅडम, ये पाच पाच
कृष्णाची.
हो.
हो.
नाही, सापाची
मग कोणी?
पाची.
सापाची अशी ताणली, अशी ताणली आणि त्याच सांगू,
हा हा, आणि मग काय झालं?
त्याचे मित्र
त्याचे त्याचे मित्र ना बाहेर निघाले
अरे एक जण बोला ना. सगळे तोंडातून.
मॅडम.
हो.
ना ते असेच होत असेच ना मग कृष्णाने डोक्यावर हात ठेवला ना तेव्हा बरे झाले.
ना मंगा ले
जादूच आहे कृष्णाच्या हातामध्ये.
मॅडम ना जेव्हा तो बासरी वाजवली ना तर तेव्हा ते पाणी पडायला लागले ना,
नम पावे ढगाचे पाणी पडलं तेव्हा.
अनेश मध्येच नाही बोलायचं, एक एक जण बोलतोय ना.
तेव्हा ते उठले.
कधी उठले?
ते जेव्हा त्यांनी बासरी वाजवली ना, ह तेव्हा पाणी पडायला लागले ना तेव्हा ते उठले.
कृष्णानी. हा, त्याचे मित्र.
हो,
हो.
हा, आणि मग पुढे?
नाहीतर बेहोश होते.
ना मग त्याचे मित्र ना त्यांना ना खा काही काही आनंद यायला लागलेले होते.
काही काही म्हणजे काय?
लाडू ना ते.
लाडू ना ते मग खाल्ले कृष्णाने?
हो. मॅडम ना गोष्ट नाही ना होती मॅडम.
खपली गोष्ट.